गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बार्शी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष शांताराम जाधवर यांची चारचाकी गाडी जाळण्याची घटना घडली असून या घटनेनंतर जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही अशी टीका करीत आमदार रोहित पवार यांनी या घटनेचा व्हिडिओ शेअर करत महायुती सरकारवर तीव्र टीका केली. रोहित पवार यांनी आपल्या ट्विटर पोस्टमध्ये म्हटलं, जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही ही म्हण बार्शी तालुक्यात खरी ठरते आहे. विधानसभेत पराभूत झालेले माजी आमदारांचे पुत्र रणवीर राऊत यांनी राजकीय वैमनस्यातून शांताराम जाधवर यांना अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, जी इतकी खालच्या दर्जाची आहे की ते शेअर करणंही शक्य नाहीये. या शिवीगाळ प्रकरणाला महिना उलटण्यापूर्वीच रात्रीच्या वेळी जाधवर यांची गाडी जाळण्याचा गंभीर प्रकार घडला. ही गाडी कोणी आणि का जाळली याचं उत्तर राज्याचे गृह मंत्रालय देणार आहे का? आज जाधवर यांची गाडी जाळली, उद्या त्यांचं घर जाळलं गेलं किंवा कुटुंबातील कोणाचा बळी गेला तरच गृह मंत्रालयाला जाग येणार आहे का? की पोलीस दुसऱ्या संतोष देशमुख प्रकरणाची वाट पाहत आहेत? जर उद्या जाधवर कुटुंबाला काही झालं तर याची संपूर्ण जबाबदारी सरकार आणि पोलीस प्रशासनावर असेल. मुख्यमंत्री महोदयांनी याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी विनंती आहे, असं त्यांनी म्हटलं आहे.